आम्ही अ, असं काही ठरवलेलं नव्हतं, की तिथे जाऊन उलट आम्हाला ना असं दडपण होतं, की मला पायलने पण सांगितलं होतं, "छायाजी, हाँ, वो गाड़ियाँ आएगी, उसमें हमें बैठना है, फिर हम जाएंगे अ, रेड कारपेट के लिए और फिर अ, अ, फिर वहाँ रुकेगी गाड़ी ना तो जाना है, वहाँ ज़्यादा टाइम नहीं देते वो लोग, तो फटाफट जाना है, फिर ऐसे पोज़ देना होता है उनको, एक एक बार यहाँ, फिर दूसरा यहाँ और फिर आगे जाते हैं, फिर वो स्टेप चढ़ के जाना होता है, फिर वो अ, फेस्टिवल के जो मेन होते हैं ना वो खड़े होते हैं, तो उनको ग्रीट करना है."
हं. हं, हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं. हं.
म्हटलं ओके. मला ते ऐकताना असं झालं की आनंदोत्सवाला जातोय की कुठे चाललोय?
<laughs>
तर आणि जेव्हा हे असं अनु- अनुभवलंच नव्हतं ना, की हॉटेलसमोर एक अशी मोठी अशी काळी व्हॅन गाडी येते, आपण त्यात बसतो आणि निघतो आणि त्या रस्त्यावर दोन्ही बाजूला माणसांची गर्दी आहे आणि ते सगळे डोळे आपल्यावर लागलेत, हे कधीच अनुभवलं नव्हतं.
हं. वाह!
आणि ते डिस्टन्स खूप कमी आहे, पण ना ती अशी एकदम आरामात आपण त्या गाडीतून जातोय, तेव्हा ना थोडंसं असं झालं होतं, आता बापरे, पुढे खूप शिस्तबद्ध कार्यक्रम असणार आहे आणि काय.
हं, हं, हं.
पण तिथे पोचल्यावर जेव्हा गाडी थांबली
हं, हं, हं.
आणि ना मी अशी गाडीतून अशी उतरत होते आणि मला ना गाणं ऐकू आलं, आपलं मराठी गाणं लागलं होतं.
ओह वॉव! <chuckles> हं.
<laughs> ते गुलाबी साडी, ते गाणं लागलं होतं आणि मला असं झालं की बरं मी मराठी मुलगी त्यांच्यामध्ये मीच होते कलाकारांमध्ये, बाकीच्या त्या अ, मल्याळम आहे, पायल.
हं, हं. हं.
म्हणलं पायल मराठी गाणं लगा है.
हं.
आणि आम्ही पुढे गेलो ना तर तिथे उभं राहिलो. यार दुसऱ्या देशात आपल्याला, मला कधी ऐकूच आलं नाही खूप दिवस.
ते फेस्टिव्हलमध्येच ते गाणं लागलं होतं?
येस, रेड कार्पेटला.
ओह वॉव!
तर तिथेच ना एक ते अंगात थोडंसं, आता हाऊसिंग बोर्डची पोरगी यार, वाजलं की ना नाचणार नाही तर काय करणार.
<laughs>
सो तिथेच आहे ना आमचं असं जरा एकदम असं सगळं टेन्शन निघून गेलं. आणि त्याच्यानंतर मग जो धिंगाणा तो अपेक्षितच नव्हता अगं, म्हणजे आम्ही आणि अ, मग एका पॉइंटला आम्ही विसरून गेलो की ते रेड कार्पेट आहे आणि काय वगैरे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
आणि म्हणजे तेव्हा नाचलो आणि आमच्या फिल्मचं गाणं आमच्या फिल्ममध्ये वापरलं गेलंय, <clears throat> ते करेक्ट जात होतं आणि ते गाणं तिथे लावलं गेलं.
हं, हं, हं.
ये ये लो देखो मैं कहा आ गई, ते जे आहे ना,
हां, हां, हां.
बस संपला विषय.
<laughs>
<laughs> म्हणजे आम्ही हा म्हणजे आता काही लोक मे बी पहिल्यांदाच असं घडलं रेड कार्पेटवर.
हं, हं.
मला असं होतं की यार आम्ही आ- आनंद असाच साजरा करतो,
<chuckles> <laughs> नाही मग ते आम्ही पण पाहिलं अ, आणि त्याच्याही बातम्या खूप छान झाल्या, म्हणजे सगळ्यांना प्राउड फील झालं.
तुम्हाला पटो न पटो. <laughs> येस.
अं, मला इथे आणखीन आता एक शेवटचा प्रश्न तुला विचारावासा वाटेल.
आणि मी हातबीत नाही मिळवला त्यांना, हात मिळवला आणि मिठी मारली ते जे कोणी होते फेस्टिवलचे मेन.
<laughs>
<laughs>